या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
Shiv Sena जिल्हाप्रमुख डॉक्टर प्राध्यापक अजय दासरी यांची प्रतिक्रिया. हिंदी सक्तीचा जीआर हा महाराष्ट्राच्या अस्मितेवर केलेला सरळ सरळ आक्रमण होता. मातृभाषा मराठीवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनात या जीआर विरोधात संताप होता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने वेळेत आवाज उठवला, रस्त्यावर उतरून जिवंत लढा दिला आणि अखेर शासनाला माघार घ्यावी लागली. ही आमच्या लढ्याची विजयगाथा आहे. आजचा हा विजय केवळ शिवसेनेचा नाही, तर प्रत्येक मराठी भाषिक नागरिकाचा विजय आहे. मी सर्व मराठी बांधवांचे, युवकांचे, महिलांचे आणि शिवसेना व मनसे सैनिकांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. याच ऊर्जा आणि एकतेने आम्ही मराठी माणसाच्या हक्कासाठी सदैव लढत राहू. शिवसेना हे केवळ राजकीय पक्ष नाही, ती मराठी स्वाभिमानाची चळवळ आहे आणि ही चळवळ कोणत्याही जबरदस्तीपुढे कधीही झुकणार नाही. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.